तहसील प्रशासनाकडे तुम्ही आत्मदहनाच्या इशाऱ्याचं पत्र दिलेलं आहे.
हो.
तर हे जे पत्र देण्यात आलेलं आहे, याच्या पाठीमागची पार्श्वभूमी काय सांगा?
अहमदपूर तहसीलच्या अंतर्गत हाडोती सज्जाला मंडळाधिकारी मधुकर आबाराव क्षीरसागर हे यापूर्वी नेमणुकीत होते. त्यांचा इतिहासच असा आहे की त्यांनी मूळ राहणार अंदोरी, तालुका अहमदपूर येथील असताना त्यांची तलाठी म्हणून पूर्ण सेवा अहमदपूर तालुक्यातच गेली. त्याच्यानंतर त्यांनी मंडळाधिकारी म्हणून प्रमोशनवर आले, ती सेवा पण त्यांनी अहमदपूर येथे, अहमदपूर तालुक्यामध्ये बजावली. आणि असे असताना त्यांनी अनुसूचित जाती जमातीचे प्रमाणपत्र काढून भ्रष्ट मार्गाने जिल्हाधिकारी कार्यालय लातूर येथील RDC, additional collector आणि जिल्हाधिकारी यांच्याशी संगनमत करून खोटं जातीचं प्रमाणपत्र जोडून त्यांनी नायब तहसीलदार म्हणून पदोन्नती घेतलेली आहे. आणि हे भारतीय राज्यघटना ही सामान्य गोरगरिबाला न्याय देणारी असताना एखाद्या अनुसूचित जातीतल्या कर्मचाऱ्याचा हक्क डावलून या व्यक्तीने बेकायदेशीर मार्गाने आणि पैशाच्या जोरावर सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्याला, जिल्हाधिकारी कार्यालय लातूर आणि आयुक्त कार्यालय औरंगाबाद आणि सचिव मंत्रालय मुंबई येथील अधिकाऱ्याला हाताशी धरून चुकीच्या पद्धतीनं पदोन्नती घेतलेली आहे व त्यांनी शासनाचा वाढीव पगार घेऊन शासनाची फसवणूक करत आहेत. पुन्हा अनुसूचित जाती जमाती अन्याय प्रतिबंधक कायद्याचा भंग केलेला आहे. त्यामुळे त्यांच्याविरुद्ध शासनाची फसवणूक, संगनमत करणे आणि अनुसूचित जाती जमाती अन्याय प्रतिबंधक कायद्याचा भंग करणे या कायद्याखाली फौजदारी स्वरूपाचे खटले चालवावेत आणि त्यांना तात्काळ निलंबित करून त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल व्हावा, अशा स्वरूपाचं निवेदन मी जिल्हाधिकारी लातूर, मंत्रालय, सचिव महसूल व वन खाते मुंबई आणि आयुक्तालय संभाजीनगर यांच्याकडं दिनांक 7/3/24 रोजी दिलेला आहे आणि त्यावर काही कारवाई झाली नसल्यामुळं मी त्यानंतर दिनांक 4/4/24 रोजी जर माझ्या यापूर्वीच्या अर्जावर काही कारवाई नाही झाली तर मी दिनांक 25/4/24 रोजी आत्मदहन करणार म्हणून निवेदन दिलेलं आहे. तरी मायबाप शासनाला माझी विनंती आहे की मागासवर्गीय समाजावर अन्याय करणाऱ्या या भ्रष्ट अधिकाऱ्याच्या विरुद्ध तात्काळ फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल व्हावे. आणि विशेष म्हणजे निवडणुकीच्या काळामध्ये क्लास 2चे अधिकारी त्यांच्या स्थानिक गावाच्या ठिकाणी राहू शकत नाहीत, त्यांच्या बदल्या होत असताना यांच्याच ऑर्डरमध्ये एक उदगीरचा रहिवासी नायब तहसीलदार, त्यांचं उदगीर प्रॉपर गाव असल्यामुळे त्यांची बदली चाकूर येथे झालेली आहे. आणि यांची विशेष बाब म्हणून यांनी यांच्या रहिवासी क्षेत्राच्या बाहेर उदगीर येथे असताना उदगीर येथून याची बदली याच्या तालुक्याच्या ठिकाणी अहमदपूर येथे झालेली आहे. तर यांची ह्या बाबतीतली तात्काळ चौकशी होऊन कारवाई व्हावी, अन्यथा मी 25/4/24 रोजी माझ्या दिशाभूल झाली किंवा कायदेशीर कारवाई होत नाही म्हणून मी आत्मदहन करणार आहे, याची शासनाने नोंद घ्यावी.
निवडणूक विभागाचं जे आता पत्र निघालेलं आहे त्या पत्रामध्ये आता तुम्ही म्हणताय मधुकर क्षीरसागर यांनी अनुसूचित जातीच्या जात प्रमाणपत्रा आधारे पदोन्नती घेतली, परंतु निवडणूक विभागाचं जे पत्र आहे त्याच्यामध्ये वि जा अ असा त्यांच्या जातीच्या रखाण्यामध्ये उल्लेख आहे, तर याचा खुलासा कसा करायचा?
वि जा अ याचा अर्थ असे विमुक्त जाती, विमुक्त म्हणजे भटक्या जाती, भटक्या म्हणजेच अनुसूचित जाती असा त्याचा अर्थ आहे. आणि मी त्याचा पूर्ण अर्थ घेऊन आणि पूर्ण अभ्यासाअंतीच मी डिसेंबर 2024 पासून माहिती अधिकाराखाली याच प्रकरणात झगडत आहे. मंत्रालय, आयुक्तालय औरंगाबाद आणि जिल्हाधिकारी लातूर यांच्याशी मी सतत संपर्क करून त्यांच्याकडे कागदपत्र हस्तगत करून मी या कारवाईची मागणी केलेली आहे.
तुम्हाला मनोहर पाटील यांनी आपण अनुसूचित जातीमधून प्रमोशन घेतल्याच्या विरोधात आणि त्यावर कारवाई होत नसल्यामुळे आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे, तर आपलं काय म्हणणं असणार आहे?
मनोहर पाटील हा इसम हा खोडसाळ प्रवृत्तीने माझ्या विरोधात वेगवेगळ्या बातम्या देतो. त्याची प्रवृत्ती योग्य नाही. मी खुल्या प्रवर्गातील मराठा जातीचा असून त्या तशी सर्व्हिस बुकला नोंद आहे व दिनांक 10 नोव्हेंबर 2023 रोजी जी पदोन्नतीचे आदेश निघालेले आहेत त्या आदेशामध्ये माझ्या नावासमोर रकाना जात प्रवर्गाच्या रकाना नंबर रकान्यामध्ये विजा अ अशी नोंद झालेली आहे. विजा अ म्हणजे अनुसूचित जाती जमाती नाही हा, आणि त्याबाबत तो तशी ती चुकीची झालेली नोंद दुरुस्ती करण्याबाबत मी माननीय जिल्हाधिकाऱ्यामार्फत तसेच महसूल व वन विभागातील डेस्क E9ला रितसर अर्ज पण दिलेला आहे. मला बदनाम करण्याच्या हेतूने व मला त्रास देण्याच्या हेतूने त्यांनी मोहीम चालवलेली आहे. त्याबाबत मी माझ्या विधिज्ञाचा सल्ला घेतलेला आहे. त्यांच्याकडून माझं जो कोणी व्यक्ती इसम बदनामी करेल त्यांच्यावर रितसर कारवाई करणार आहे.
बरोबर.